तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळी
लहान मुलं आपल्या इकडे वर्गणी मागायला आली, तर कशाची वर्गणी? होळीची वर्गणी. तर मी त्यांना माझ्याकडून जेवढी शक्य होती तेवढी वर्गणी दिलेली आहे. तर
व्हायरल करतो बघ तुम्हाला, व्हायरल करतो बघ आता.
वाजवा की, वाजवा की. कशासाठी वाजवतो सांगा मला.
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई.
हा, कशासाठी वाजवतो रे? सांग सांग ना. प्युअर आहे काय? हा, खरंच काय? हा, जळा आणून देतो. होळीच कर. आता आपण संध्याकाळी पण आपण तिकडे होळीला जाणार आहे. आणि आजचा व्हिडिओ एक असाच आपला मी बनवायचा म्हणून बनवला आहे, कारण की बरेच दिवस झाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड झालेला नाही. तर व्हिडिओमध्ये खूप धमाल असणार आहे आणि काही असे सीन आहेत, म्हणजे काही असे क्लिप्स आहेत की तुम्ही बघून हसणार आहे, कारण की आपल्या इथं रूमवर किती धमाल होती ती आम्ही चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि करणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये काही गमती जमती आहेत, त्या तुम्ही पुढे बघा. इकडं चक्कला चक्क श्रेयश आज बेसन पुशेवर राहिलाय. बघू तोंड. आज होळीच्या दिवशी काय विषय काय? होळी आहे आज. मग हा कशाची ते फिगर काय ते ओम्या मग बघू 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 वाईट तिथं कसं? हा, डबल डबल. हा,
No, no. एक ही बार होता है वो.
एक ही बार जो भी होता है एक ही बार होता है.
There were many people and they told me how to play and Shreyash there was cheating to me.
हाँ. हाँ, हाँ.
He was laughing towards me and so many
हा हा, वा वा वा. हे कॉन्व्हेंटचे स्टुडंट, कॉन्व्हेंटचे student.
tell me told me that you were very very attitude. He has a attitude, Shreyas. So
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
I listen to my favorite students.
आणि इथून पुढे भरपूर असे व्हिडिओ येणार आहेत की भरपूर असा धमाल कंटेंट तुम्हाला मिळणार आहे. त्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन असते का नाही ती दाबून ठेवा. म्हणजे कसं आपला व्हिडिओ पडला की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन पहिल्यांदा मिळाले पाहिजे. आणि तुमच्या घरात नाही जेवढे जेवढे अँड्रॉइड फोन आहेत त्यांच्या मोबाईलवर जाऊन आपला चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला केला की आपल्या प्रत्येक व्हिडिओला जाऊन लाईक करा, एक प्रत्येक व्हिडिओ शेअर करा.
तुमच्या मित्रांना पाठवा, मैत्रिणींना पाठवा, आयटमला पाठवा, गर्लफ्रेंडला पाठवा, कुणाला पाठवाय त्यांना पाठवा, पण सबस्क्राईब झालं पाहिजे आणि व्हिडिओला लाईक झालं पाहिजे.
समझ रहे हो?
जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोचले पाहिजे. मागाशी डबा घेऊन आलो, आता जेवण घेतो आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटू लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. केलं ना लाईक, सबस्क्राईब पण करा लागले आणि भेटूया लवकरच. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.